तुम्ही ऐकत आहात Swaranant radio ninety point four F M, आपके दिल की आवाज, दिल की आवाज. शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेत शिवार या कार्यक्रमामध्ये मी आपला रेडिओ मित्र संदीप देशमुख आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, सद्यस्थितीमध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये कपाशीधारक शेतकऱ्यांच्या शेतावर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आढळून येत आहे आणि हा प्रादुर्भाव लक्षात घेता या किडीच्या व्यवस्थापनाच्या संदर्भात आज आपल्यासोबत कृषी विज्ञान केंद्र वाशिमची कीटकशास्त्रज्ञ श्री राजेश डवरे आज आपल्या स्टुडिओत आलेले आहेत. एकंदरीत या संपूर्ण विषयावरती आपण बातचीत करणार आहोत आणि गुलाबी बोंडअळीच्या संदर्भात काय काय नियोजन करता येईल या संदर्भात आपण माहिती डवरे सर यांच्याकडून आपण घेणार आहोत. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
सर, गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आता सध्या कपाशीधारक शेतकऱ्यांच्या कपाशीवरती आता सध्या दिसून येत आहे. तर सर, याच अनुषंगानं माझा आजचा पहिला प्रश्न असा राहील की कपाशीवरील गुलाबी बोंडअळीची पार्श्वभूमी संक्षिप्तपणे कशी सांगता येईल आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये सध्या जिल्ह्यातील तिच्या प्रादुर्भावाबद्दल काय सांगता येईल?
अतिशय चांगल्या प्रश्नापासून आपण सुरुवात केली.
हम्म हम्म.
कपाशीवरील जी गुलाबी बोंडअळी आहे, खरं सांगायचं म्हणजे ही फरदडीच्या कपाशीवरची कीड म्हणून ओळखल्या जायची.
बर बर
पण साधारणतः आपण पाहतोय की पंधरा सोळा सोळा सतरा या हंगामात आपल्याला हिचा चांगला प्रादुर्भाव जिल्ह्यामध्ये आढळला.
हम्म
जिल्ह्यात म्हणण्यापेक्षा मोठ्या प्रमाणात विदर्भात कपाशीवरील गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढताना आपल्याला आढळलेला आहे.
हम्म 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 हम्म
ही जी कपाशीवरील गुलाबी बोंडअळी नावाची कीड आहे, ही जी काही जर प्री मान्सून कॉटन असेल तर ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये हिचा प्रादुर्भाव आपल्याला शेतकऱ्या शेतांवर दिसतो.
हम्म हम्म बर
तसं वाशिम जिल्ह्यात आढळलेलं नाही, कारण वाशिम जिल्ह्यामध्ये कपाशीची लागवड ही साधारणतः जूनच्या नंतरच आहे.
हम्म हम्म बर
परंतु जी आपण फरदडीची कपाशीची कीड म्हणत होतो ती सुरुवातीला आपल्याला डोमकळ्या होणं, नंतर ती बोंडात जी अळी गेल्याच्या नंतर आपल्याला छिद्र बंद करते या गुलाबी बोंडीची अळी, आणि नंतर ती का जे आहे आतमधला कापूस खाते, सरकीला सुद्धा आपल्याला नुकसान करते आणि एकंदरच ते बोंड जे आहे ते निकामी होऊन नंतर उत्पादनात लक्षणीय घट येते आणि सगळे शेतकरी बंधू आज गुलाबी बोंडअळीला ओळखून राहिलेले आहेत.
हम्म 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 हम्म
पण सुदैवानं आपल्याकडे जी काही लागवड होती मागच्या वर्षी ती फार मोठ्या प्रमाणामध्ये काही आपल्याला पूर्व मान्सून कपाशीची लागवड आपल्या जिल्ह्यात नाही वाशिममध्ये.
बरोबर.
पण आता जसं तुम्ही म्हटलं की ही जी महत्त्वाची कीड आहे जी आपल्याला मागच्या वेळेस दिसली, आता हा जो नोव्हेंबर डिसेंबरचा जो महिना आहे, या नोव्हेंबर डिसेंबरच्या नोव्हेंबरमध्ये विशेषतः आता जो महिना चालू आहे याच्यामधला जो काही टेम्परेचर्स आहे आणि ह्युमिडिटी आहे, ज्याला आम्ही आर्द्रता आणि तापमान म्हणतो, तर ते अतिशय चांगल्या प्रकारचं पोषक आहे या किडीला.
हम्म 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 हम्म
आणि मी स्वतः राजेश डवरे, कीटकशास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र करडा वाशिम, सन्माननीय शंकरजी तोटावार साहेब, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी वाशिम यांच्या नेतृत्वात आणि सोबत आमच्याबरोबर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे डॉक्टर बी डी गीते साहेब होते, एन ए आर पी फार्मचे अधिकारी किंवा ए आर एस वाशिमचे अधिकारी, ते सुद्धा बरोबर होते आणि संबंधित तालुका कृषी अधिकारी बरोबर होते.
हम्म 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 हम्म
आणि आम्ही संपूर्ण तालुका जे आहे मंगरुळपीर, मानोरा आणि कारंजा याच्यात फिरलो दिनांक पाच नोव्हेंबर आणि सहा नोव्हेंबर दोन हजार वीसला. तर आम्हाला असं आढळलं की जे काही आम्ही गावं पाहिले, ज्याच्यामध्ये डोंगरगाव आहे, नायनी आहे, मंगलसा आहे, धोत्रा आहे, देवठाणा आहे, जे गावं आम्ही पाहिले, तर याच्यामध्ये आम्ही काही गावाचा त्याच्यामध्ये सर्वे केला तर आम्हाला असं आढळलं की कपाशीवर साधारणतः सरासरी पंधरा ते वीस टक्के बोंड जे आहेत हा हे गुलाबी बोंडअळीनं ग्रस्त आढळले.
जे या पट्ट्यात प्रादुर्भाव जास्त आहे. हां,
म्हणजे पंधरा ते वीस टक्के गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव साधारणतः आपल्याला त्या आम्ही ज्या भेटी दिल्या त्या प्रक्षेत्रावर आढळून आला. सरासरी पंधरा ते वीस टक्के गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आम्हाला एकंदर आढळलेला आहे. त्याच्याबरोबर बोंडसड जी आहे, त्याच्यानंतर पानावरची ठिपके, ज्याला ग्रे मिल्डू म्हणतो आम्ही, दह्या, अशा प्रकारचं सुद्धा बुरशीजन्य आजार तिथे आढळले. पण बोंडअळीपर्यंत जर विषय मर्यादित जर ठेवायचा झाला तर साधारणतः पंधरा ते वीस टक्के गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्याला शेतकऱ्याच्या शेतांवर वाशिम जिल्ह्यामध्ये पाच नोव्हेंबर आणि सहा नोव्हेंबरचा जो काही आमचं पथक शंकरजी तुटावार साहेब जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्याबरोबर जेव्हा आम्ही फिरलो तालुका कृषी अधिकाऱ्याच्या बरोबर, तर आम्हाला ते असं आढळून आलेलं आहे नुकसान.
आता हे तुमच्या पथकामध्ये आढळून आलं, परंतु बाकीचे जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांनी कपाशीवरील गुलाबी बोंडाळीच्या संदर्भात याची निरीक्षणे कशी घ्यावीत?
अतिशय चांगला प्रश्न आपण सुरुवात केला. जसं मी म्हटलं की आम्ही पथकामध्ये फिरलो तर आम्हाला आम्ही जे काही प्रातिनिधिक शेतं पाहिले ते शेतं कारंजा, मंगरुळपीर आणि मानोरा हे आपले जे काही तीन तालुके आहेत त्या संपूर्ण जे कप कपाशीचे बीटी कपाशीचे जे काही कपाशी धारक आहेत, बीटी कपाशीचा पेरा आपल्या भागात जास्त आहे, त्याचे प्रातिनिधिक शेत आहे असं ग्रह जर गृहीत धरलं किंवा त्याच अनुषंगाने आम्ही रँडम सर्वे केलेला आहे, तर त्याच्यामध्ये जर पंधरा ते वीस टक्के प्रादुर्भाव आपल्याकडे जर दिसत आहे तर दुसरी एक गोष्ट मी निरीक्षणात दाखवतो की सध्या दोन प्रकारचे शेतकरी आहेत.
बर, या तीन तालुक्यामध्ये. अच्छा.
एक आहेत ज्याच्याकडे दहा ते पंधराच बोंड आहेत शेतामध्ये आणि त्यांच्या शेतामध्ये एक किंवा दोन कपाशीच्या वेचण्या झालेल्या आहेत आणि त्यांच्याकडे कपाशी आलेली आहे, असा शेतकरी वर्ग आहे. आणि दुसरा वर्ग आहे की ज्याच्याकडे पन्नास ते साठ बोंड किंवा चाळीस ते साठ बोंड कपाशी लागलेली आहेत आणि त्याच्या काही कापूस त्यांनी वेचणी झाला, एखादी वेचणी, आणि आता पुन्हा वेचणी होणार आहे, असे दोन शेत आहेत जिथं दहा पंधरा बोंड आहेत कपाशीचे आणि जिथं बोंड परिपक्व झालेलं आहे अशा ठिकाणी फार जास्त उपाययोजना करून किंवा रासायनिक कीटकनाशकं विशेषतः वापरून फायदा होणार नाही. पण चाळीस ते साठ बोंड जिथं आहेत आणि जिथं हिरवा बोंडीच्या संदर्भामध्ये हिरवी बोंड आहेत, अपरिपक्व बोंड आहेत, अशा ठिकाणी वेचणी करून आपण कपाशी घेऊ शकतो पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये किंवा एक महिन्याच्या आतमध्ये, म्हणजे फळझड टाळण्याच्या दृष्टिकोनातून डिसेंबरच्या आतमध्ये. अशा ठिकाणी निरीक्षण कसं घ्यावे हा जो प्रश्न होता आपला. तर मी शेतकरी बंधूंना असं सांगेन की शेतकरी बंधूंनी जागरूक राहा. कपाशीधारक शेतकऱ्यांनी विशेषतः चाळीस ते साठच्या दरम्यान हिरवी बोंड ज्यांच्या शेतात आहेत कपाशीच्या आणि याच्यातून आपल्याला कापूस मिळणार आहे, अशा शेतकऱ्यांनी शेतात साधारणतः वीस प्रातिनिधिक कपाशीची झाडं निवडायची एका एकरामध्ये आणि त्या निवडलेल्या झाडामधील मध्यम आकाराचं आणि मध्यपक्व झालेलं असे बोंड निवडून किडकं नसलेले बोंड निवडायचे. वीस झाडावर साधारणतः वीस बोंड निवडायची.
कसे बोंड? तर पहिले प्रातिनिधिक वीस झाडं, त्याच्यामधून हिरवं बोंड साधारणतः एका झाडाहून एक, की जे मध्यम आकाराचं आहे आणि मध्यम पक्व आहे, बाहेरून किडकं नाही, आणि असं जे बोंड आहे ते मग आपण जसं भुईमुगाची शेंग फोडतो तसं ती भुईमुगाची शेंग जशी फोडतो तसं आपण या दगडानं टिचवून या याच्या आतमध्ये ही बोंड किडकी आहेत का बोंडळीनं ते पाहणं गरजेचं आहे. म्हणजे आतमध्ये बोंडळी आहे का, आणि असेल या बोंडामध्ये तर साधारणतः वीस बोंडापैकी एक किंवा दोन बोंडात जर आपल्याला गुलाबी बोंडळी दिसली, जी सुरुवातीला लहान अवस्थेमध्ये पांढरट रंगाची असते आणि नंतर तिला गुलाबी छटा वाढत जाते. आणि आम्ही जे काही निरीक्षण घेतले त्याच्यामध्ये साधारणतः आम्हाला आढळलं की जे परिपक्व बोंड होत आलेले आहेत त्या बोंडी बोंडामध्ये तिसऱ्या किंवा चौथ्या इन्स्टारची अळी, ज्याला म्हणतो आपण गुलाबी मोठी अळी आढळलेली आहे. पण शेतकरी बंधूंनी वीस बोंडापैकी किती बोंडात बोंडळी दिसते ते निरीक्षण आठ दिवसातून रँडम घ्यायचे आणि तिथ्यामध्ये वीस बोंडापैकी एक किंवा दोन बोंडामध्ये म्हणजे साधारणतः पाच ते दहा टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त प्रादुर्भाव जर गुलाबी बोंडळीचा आढळला तर अशा ठिकाणी गांभीर्याने घेऊन व्यवस्थापन योजना करणं गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच. कुठल्याही आता कीड नियंत्रणामध्ये कामगंध सापळ्याचं महत्त्व खूप महत्त्वाचं असते साहेब, पण कपाशीवरील गुलाबी बोंडाळीच्या संदर्भात आणि सध्याच्या स्थितीमध्ये कामगंध सापळ्याचं महत्त्व आणि त्याचा वापर कसा करता येऊ शकतो?
अतिशय चांगला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकरी बंधूंनो समजून घ्या की जसं मी म्हटलं की कपाशीमध्ये जर चाळीस ते साठ प्रकारची हिरवी बोंड असतील, आपण तिथं योग्य सर्वेक्षण केलं असेल आणि आपल्याला तिथं जर कीडग्रस्त बोंड दिसत दिसत असेल गुलाबी बोंडीमुळं, जे आमच्या निरीक्षणात आढळलं की पंधरा ते वीस टक्के साधारणतः गुलाबी बोंडीचा प्रादुर्भाव आहे आणि तो आगामी डिसेंबरमध्ये वाढण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत, नोव्हेंबरच्या शेवटी किंवा डिसेंबरमध्ये वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नाही. बरोबर.
मग जसं तुम्ही कामगंध सापळे, कामगंध सापळे हा म्हणजे अतिशय महत्त्वाचा उपाय आहे याच्यामध्ये. सर्व शेतकरी बंधूंना या ठिकाणी विनंती अशी राहील की मी जसं म्हटलं की बोंडात तिसऱ्या किंवा चौथ्या स्टेजच्या इन्स्टार असणारी गुलाबी बोंडळी दिसून राहिली आमच्या निरीक्षणात. ही बोंडळी तीन चार दिवसात पुढच्या कोशात जाऊन पुढील दहा पंधरा दिवसात त्याच्यातून कोश बाहेर पडणार, जसं मी म्हटलं, आणि या पंधरा दिवसात पुढच्या कोश बाहेर पडून डिसेंबरमध्ये या कोशात कोशातून जे आहे कोश बाहेर नाही पतंग बाहेर पडणार. आता तीन चार दिवसात कोशात जाणार आणि नंतर त्या कोशातून पुढच्या पंधरा दिवसात पतंग बाहेर पडणार या गुलाबी बोंडळीची. समजण्यासाठी मी याला फकड्या म्हणतो शेतकरी बंधूंना.
बर.
ह्या नर मादी फकडीचं किंवा पतंगाचं मिलन होऊन गुलाबी बोंडळी पुन्हा अंडे देणार आणि मग पुढे पुढे हिचा उद्रेक होणार. त्यासाठी ताबडतोब जसं तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे कामगंध सापळ्याचं अनन्यसाधारण महत्व आहे, म्हणून ताबडतोब एकरी किमान तीन ते चार संनियंत्रणाकरता आणि जास्तीत जास्त मादी पतंगाच्या वासामुळे नर पतंग अडकवण्याकरता गुलाबी बोंडळीचे एकरी आठ ते दहा कामगंध सापळे गॉसिल्यूर या कामगंध गोळीसह किंवा पेक्टिन्युल्यूर या कामगंध गोळीसह पिकाच्या उंचीच्या वर एक ते दीड फूट उंची लावून एका एकरामध्ये लावायचे.
बरोबर बरोबर.
पुन्हा शेतकरी बंधूंना सांगेन की ताबडतोब कपाशीच्या शेतामध्ये एकरी किमान तीन चार आणि जास्तीत जास्त आठ ते दहा मास ट्रॅपिंग करता तुम्ही कामगंध गोळी जी आहे गॉसिल्यूर किंवा पेक्टिन्युलचं पिकाच्या उंचीच्या वर जर कामगंध सापळे लावले आता तर पुढे या आठ दहा दिवसात जे पतंग बाहेर पडतील, मादी पतंगाच्या वासामुळं नर पतंग याच्यात अडकतील आणि पुढे जे काही मिलन होणार आहे या नर पतंगाचं मादीशी त्याच्यात अडथळा निर्माण होईल, अंडे कमी दिल्या जातील आणि पुढचा जो होणारा उद्रेक आहे गुलाबी बोंडीचा तो बऱ्याच अंशी आपण कमी करू शकू. म्हणून शेतकरी बंधूंना तुम जसं तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे गुलाबी बोंडळीच्या व्यवस्थापनासाठी सद्यस्थितीत कामगंध सापळ्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. ताबडतोब शेतकरी बंधूंनी एकरी तीन ते चार आणि मोठ्या प्रमाणात पतंग अडकवण्याकरता एकरी आठ ते दहा कामगंध सापळे मादी पतंगाच्या जे गोळी आहे गॉसिल्यूर किंवा पेक्टिन्यूरचं पिकाच्या उंचीच्या वर एक ते दीड फूट लावावे आणि मोठ्या प्रमाणात मादी पतंगाचा वासानं नर पतंग या गुलाबी बोंडळीचे अडकवावे असा माझा अडकून त्याचा नाश करावा असा माझा सल्ला राहील.
नक्कीच नक्कीच. शेतकरी बंधूंनो, जसं साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे कामगंध सापळ्याचं हे खूप महत्त्व आहे आणि कामगंध सापळ्यांचा वापर करणं सुद्धा गरजेचं आहे. कमीत कमी तीन ते चार आणि जास्तीत जास्त आठ ते दहा कामगंध सापळे आपण लावणं गरजेचं आहे. साहेब, यानंतरचा माझा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. शेतकरी बांधव गुलाबी बोंडाळीवर आता प्रादुर्भाव लक्षात येत आहे आणि यामध्ये थोडंसं वातावरण भीतीचं तयार होतं आणि मग अर्थातच सर्व शेतकरी बांधवांचं एक नियोजन असतं, त्यामध्ये कीटकनाशक फवारणी. आता ही गुलाबी बोंडाळीच्या संदर्भात कीटकनाशकाचा वापर किती प्रमाणात करावा? कारण यामध्ये शेतकरी बांधव खूप वेगवेगळ्या अवस्थेत असतो, वेगवेगळे कीटकनाशके वापरण्याच्या तयारीत असतो किंवा वापरतोय सुद्धा किंबहुना, पण यामध्ये कुठल्या प्रमाणात ती वापरली पाहिजे?
अत्यंत चांगला प्रश्न आहे आणि मी मगाही म्हटलं की कामगंध सापळे वापरून आपण जर आपल्याकडे पन्नास ते साठ हिरवी बोंड आहेत, पुन्हा रिपीट करीन, ज्याच्यामधून आपल्याकडे कपाशी येणार आहे आणि आपण डिसेंबरच्या पंधरा वीस तारखेपर्यंत फळधड न न घेता दुसरं पिकाचं नियोजन करणार आहोत, म्हणजे फळधड घेणं टाळा, आम्ही सरते शेवटी सल्ला देणारच आहे, पण या मागच्या पुढच्या पंधरा वीस दिवसात आपण पन्नास साठ बोंडापासून कपाशी काढणार आहोत, तर कामगंध सापळे जर आपण लावले नाही आणि नुसतं औषधाच्या भरोशावर कीटकनाशकाच्या भरोशावर जर व्यवस्थापन करायचं म्हटलं तर ते आपल्याला तसं संयुक्तिक ठरणार नाही. कामगंध सापळे विसरायला नको, कामगंध सापळे लावाच. आता रासायनिक कीटकनाशकं वापरण्यापूर्वी मी एक सल्ला देईन. जेव्हा आम्ही कपाशीच्या शेतात शेतकऱ्यांच्या शेत पथक म्हणून फिरलो तर त्याच्यामध्ये आम्हाला असं आढळलं की सद्यस्थितीत बहुतांश ठिकाणी कपाशीचं पीक जे आहे ते चार ते पाच फूट उंच आहे आणि त्याच्या फांद्या एकमेकात दाटलेल्या आहेत. अशा परिस्थितीत कीटकनाशकाची फवारणी करताना विषबाधेची शक्यता असते. त्याच्यामुळे पहिला सल्ला राहील की शेतकरी बंधूंनी सुरक्षा किट्स वापरून सुरक्षित फवारणी तंत्राचा वापर करून शक्यतो सकाळी किंवा सकाळी फवारणी करावी आणि वाऱ्याच्या दिशेने फवारणी करावी, लेबल क्लेम प्रमाणे करावी, अनेक रसायनाचा वापर करणं टाळावं. जसं तुम्ही विचारलं की कशा प्रकारे रसायनं कोणती वापरता येतील, पहा मी जसं म्हटलं की तुम्ही शेतामध्ये निरीक्षणं घ्या आणि त्या निरीक्षणाच्या आधारावर वीस बोंडापैकी किती बोंडामध्ये गुलाबी बोंडळीचा प्रादुर्भाव आहे, म्हणजे साधारणतः पाच ते दहा टक्केपर्यंत जर प्रादुर्भाव असेल गुलाबी बोंडळीचा तर त्याच्याकरता आपण सायपरमेथ्रिन दहा टक्के प्रवाही आठ मिली अधिक दहा लिटर पाणी या प्रमाणात घेऊन कीटकनाशकाची फवारणी करू शकता, किंवा सायपरमेथ्रिन पंचवीस टक्के प्रवाही साडेतीन मिली अधिक दहा लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी करू शकता, किंवा इंडॉक्सिकार्ब पंधरा पॉईंट आठ ई सी दहा मिली अधिक दहा लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी करू शकता, किंवा डेल्टामेथ्रिन दोन पॉईंट दोन पॉईंट आठ टक्के ए सी बारा मिली अधिक दहा लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी करू शकता. यापैकी कोणत्या एका कीटकनाशकाची फवारणी जर पाच ते दहा टक्के गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव असेल तर. पण सर्वसाधारणपणे जेव्हा आम्ही विचार करून राहिलो, जसं मी म्हटलं की पंधरा ते वीस टक्के मला काही ठिकाणी प्रादुर्भाव आढळला किंवा त्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव एखाद्या वेळेस आपल्याला आढळून येऊ शकतो. योग्य वेळी निरीक्षण घ्या. आर्थिक नुकसानीच्या पातळीच्या आधारावर जर दहा टक्क्याच्या वर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव असेल तर त्याला आम्ही कॉम्बी प्रॉडक्ट ज्याला म्हणतो, म्हणजे संयुक्त कीटकनाशकाची फवारणी शिफारसीत केलेली आहे. तर त्याच्यामध्ये डेल्टामेथ्रिन एक टक्का प्रवाही अधिक ट्रायझोफॉस पस्तीस टक्के प्रवाही हे संयुक्त कीटकनाशक सतरा मिली अधिक दहा लिटर पाणी, जर दहा टक्क्याच्या वर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव असेल तर डेल्टामेथ्रिन एक टक्का प्रवाही अधिक ट्रायझोफॉस पस्तीस टक्के प्रवाही हे संयुक्त कीटकनाशक सतरा मिली अधिक दहा लिटर पाणी, किंवा क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के प्रवाही अधिक सायपरमेथ्रिन पाच टक्के प्रवाही हे संयुक्त कीटकनाशक वीस मिली अधिक दहा लिटर पाणी, किंवा इंडॉक्सिकार्ब चौदा पॉईंट पाच टक्के अधिक ॲसिटामाप्रिड सात पॉईंट सात टक्के हे संयुक्त कीटकनाशक दहा मिली अधिक दहा लिटर पाणी, किंवा सायपरमेथ्रिन दहा टक्के अधिक इंडॉक्सिकार्ब दहा टक्के एस सी या संयुक्त कीटकनाशकाची बारा मिली अधिक दहा लिटर पाणी या प्रमाणात घेऊन कोणत्याही एका कीटकनाशकाची आपण फवारणी प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन निर्देशित प्रमाणात करू शकता. अनेक रसायनाचं एकत्र मिश्रण करणं टाळा आणि गरज असेल आपल्याकडे बोंडाची संख्या किती आहे आणि आपल्याला आर्थिकदृष्ट्या ते परवडते का हे गृहीत धरून आपल्याला फडतडीची कॉटन सुद्धा डिसेंबरच्या नंतर आतमध्ये काढून टाकायची हे गृहीत लक्षात धरून जर गरज वाटली आणि आपण जर त्याच्यामध्ये आर्थिक फायदा घेत असेल तर पुन्हा पंधरा दिवसाच्या नंतर ही फवारणी रिपीट करू शकता. पण पुन्हा सांगेल, दाटवाट कपाशी आहे, फवारताना सुरक्षा किटचा वापर करा आणि सुरक्षित फवारणी तंत्राचा वापर करा.
नक्कीच. तर शेतकरी बंधूंनो, जसं साहेबांनी सांगितलं की कीटकनाशकांचा वापर आपण या प्रमाणातच करायला पाहिजे, पण त्याआधीही कामगंध का सापळ्यांचं नियो नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे आणि कीटकनाशक फवारणी करताना त्या विशिष्ट प्रमाणामध्ये करणं सुद्धा हे गरजेचं आहे. परंतु आता सर, शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही आता वारंवार तुम्हाला मगाशी सांगितलं सुद्धा की आता ही कीटकनाशके फवारताना अजून चांगल्या प्रकारे काळजी कशी घेतली पाहिजे?
अतिशय चांगला प्रश्नाने शेवट करतो आपण, ज्याची सुरुवात केली होती.
बर.
मी असं म्हणतो की नाकापेक्षा मोती जड व्हायला नको. म्हणजे कसं की दहा पंधराच बोंड शेतामध्ये आहेत आणि जे परिपक्व झालेले आहेत आणि जिथं आपण ऑलरेडी कपाशीचे वेचे करून चार पाच क्विंटल कॉटन काढली तिथे दहा पंधरा बोंड जर असतील तर तिथं आपण रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करायची की नाही? शक्यतो आपण तिथे टाळली पाहिजे, आर्थिकदृष्ट्या ते परवडणार नाही. पन्नास ते साठ टक्के बोंड असतील आणि तिथं आपण जर चांगल्या प्रकारचा कपाशी वेचा घेत शकत असेल आणि ते सुद्धा आपण डिसेंबरमध्ये कपाशी नष्ट करणार आहोत. आपण ठरवलेलं आहे की फडदडीची कपाशी घ्यायची पुढच्या हंगामाकरता. हे जर सगळं आपलं जर ठरलं असेल तर मग अशा परिस्थितीमध्ये कीटकनाशक वापरताना पहिला संदा लेबल क्लेम शिफारशीप्रमाणेच कीटकनाशक वापरा, फवारणी सकाळच्या वेळेस करा, सुरक्षा किटचा वापर करा, सुरक फवारणी करताना वाऱ्याच्या दिशेनं करा, रसायनं फवारताना अनेक रसायनाचं एकत्र मिश्रण करून फवारणी टाळा. अशा पद्धतीने जर आपण केलं तर आपल्याला प्रॉब्लेम्स किंवा अडचण येणार नाही. आणि जसं तुम्ही म्हणता की आता हे सगळं करून आपल्याला नुसतं याच हंगामाचं नाही विचार करावा लागणार, आपल्याला पुढच्या हंगामाच्या दृष्टिकोनातून एक सल्ला राहील आपला की फडझडीची कपाशी घेणं टाळा. म्हणजे पाणी देऊन कपाशी उभीच आहे आणि फेब्रुवारी जानेवारी असे चित्र नको. माझा सल्ला राहील की आपण साधारणतः जर पाच चार पाच क्विंटल कपाशी आपली आली असेल आणि नंतरच्या याच्यामध्ये आपण जर एका एकरामध्ये दोन अडीच क्विंटल जर हार्वेस्ट करू शकत असू, पन्नास साठ बोंड असतील आपले, तर डिसेंबरच्या पंधरापर्यंत आपण ती कपाशी काढून टाकायला पाहिजे. आणि काही शेतकऱ्याच्या शेतांवर जिथं आपल्याला दहा पंधराच बोंड आहे तिथं जर आपल्याला ते कपाशी काढून दुसऱ्या पिकाचं दुबार पिकाचं नियोजन जर ओलीत असेल तर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करता येत असेल तर तशा प्रकारचा विचार करून तज्ज्ञांचा सल्ला घेऊन करता येतं का ते पहा. पण एक सल्ला पुढच्या हंगामासाठी जरूर देईल की फरजाडीची कपाशी घेणं टाळा आणि त्याचबरोबर आपण पुढच्याही हंगामासाठी नियोजन म्हणून कपाशीचा बोंडीचा प्रादुर्भाव उद्रेक होणार नाही याची काळजी घ्या.
नक्कीच. तेव्हा शेतकरी बांधवांनो, माननीय डवरे साहेबांनी आपल्याला अतिशय उपयुक्त अशी माहिती दिलेली आहे, चांगली माहिती दिलेली आहे. माननीय जिल्हा कृषी अधीक्षक यांच्या चमूच्या माध्यमातून, यांच्या पथकाच्या माध्यमातून जे निरीक्षण करण्यात आली होती ते निरीक्षणे सुद्धा माननीय डवरे साहेबांनी या ठिकाणी खूप छान पद्धतीने मांडलीत. त्यांचेसुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि हा व्यवस्थित पूर्ण आपण नियोजन करून माननीय तज्ज्ञांच्या सल्ल्यानं आपण पुढील नियोजन करावं. आजच्या कार्यक्रमामध्ये माननीय डवरे सर आपण उपयुक्त अशी माहिती शेतकरी बांधवांना दिली त्या आणि आपल्या स्टुडिओत आलात त्याबद्दल आपलं खूप धन्यवाद, आभार.
धन्यवाद.